अगे तू पंचमीला नाही गेली का?
नाही.
काऊन?
काकान पाठवलंच नाही मला.
म्हणायचं काकाला
पाठवलं नाही ना.
फोन करून विचार.
तू म्हणते का? जाते मी आता.
पण तिकडे जाऊन काय करणार तू?
झोका खेळन मस्त, दोन तीन दिवस आराम करीन.
आरामच कर, तिकडे काय आराम होत नाही का?
इथं आराम होतो का?
मग इथं किती मजा येते.
किती काम करावं लागतं?
मग झापास राहावं लागतं काय?
तर करू लागत नाही.
मला मी नाही करीत, मला लई कामाचा काटा लागेल.
आणि मला कशी म्हणते?
तिकडं काही नाही जायचं.
जायचं
कशाला?
झोका खेळायला. आता जायचं का आपण झोका खेळायला?
आता मी खेळून आले देवीला जाऊन.
मग तू साडी घालून देते.
साडी मला नाही सुधरत.
आ, थोडी घालते ना भारी एकदम.
मला साडी झोका नाही येत चढता.
येतो झोका खेळायला.
आपला कोणता विषय चालू? तू कोणता विषय बोलली?
मग तू पाठवतच नाही ना मला तुम्ही.
ते काकाच्या म्हणण्यावर आहे, काकाला विचार ना.
विचारलं ना, नाही म्हणलं ना.
म्हणायचं एकदा मग जाय तू, जाय चालली कशाला तिकडं?
जात असते सणाला. माझं नवीन लग्न झालं.
काय पाच महिने झाले लग्नाला, मग ती नवीन लग्न झालं.
मग आता लग्नानंतरची पहिलीच पंचमी नाही का?
त्या होतच नव्हती का?
ते लग्न झाल्यावर शेवटी फरक असतो.
जाऊ नको पण इथंच काम कर ना, तिकडे जाऊन लय सुधरून येशील.
आजच पंचमी, आता कोणता राहिला दिवस? आता कुठं चालले मी?
जा तिथं, इथंच रक्षाबंधनला इथे नाही वापिस.
रक्षाबंधनाला जाणार आहे मी.
दिवाळीला जाय आणि एक एक दिवस थांब मग ये.
वा वा, तू काकासारखीच आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ
झोका खेळायला जाऊ आपण आता.
मला चांगलं नोटीस ना.
साडी घालून देईन मी तुला. कोणती घालायची?
हम्म, तुझ्या लग्नाची.
माझ्या लग्नाची? एवढी जापन का?
नाही झाप साधी,
ब्लाऊज येणार नाही.
नाही तर घागरा घाल.
आहे का घागरा तुला?
हाय, पण येतच नाही मला.
आपण इथंच झोका बांधू.